नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव निकिता सुनील इंगोले. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergaon आहे. मी आमच्या शाळेतून एक ग्रंथामधून पुस्तक घेतलेलं आहे. त्या ग्रंथामधून हे पुस्तक घेतलं. या पुस्तकाचे नाव आहे गाणे आणि चित्र. या पुस्तकाचे लेखक आहे रामचंद्र भोसले. मला हे पुस्तक खूपच आवडलेलं आहे. मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात जराशी माहिती सांगणार आहे. एखाद्या असे कसे झाले तेव्हा काही अचानक लोक आपल्याला अचानक केल्याबद्दल आपण त्या ठराविक लागले नव्हते. अरे देवा, आपण काय करतो त्याविषयी ठराविक लागले नव्हते. तो अचानक म्हणाला की देवा, आपण त्या विशेष करतो त्या विशेषला आपल्याला ठरावाच पाहिजे आणि त्या गोष्टीला आपण ठरवतो ना, त्याच गोष्टीला आपण ठरावाच पाहिजे. आणि तो अचानक म्हणाला की अरे बाबू, तू काही विशेष ठरू नको, आपल्याला काही अचानक गोष्टीचा प्रयोग करायचा असेल, आपण त्या गोष्टीला प्रयोग केल्याबद्दल आपण त्या गोष्टीला काही अचानक म्हणत नसतो आणि त्या गोष्टीला केल्याबद्दल आपण सगळ्यांना धन्यवाद म्हणतो. आणि तो गाणे आणि चित्र म्हणत होता आणि त्याला खूप गाणे अशी आवडत होते. असे कसे झाले आनंदाने तेव्हा एखादी गोष्ट ठरवा पाहिजे. तेव्हा तेव्हा त्यालाच असे कसे झाले म्हणतात आणि त्या वेगाने आपण त्या वेगाने केलेच पाहिजे आणि त्या वेगाने आपल्याला कसेच झाले नव्हते, पण ते काही लोक आपल्याला गाणे म्हणत होते आणि ते अचानक म्हणाला, अरे असे कसे करू नको, तुझ्याबद्दल तर काही भाई गाई असे म्हणत नव्हते. आणि त्या वेगाने आपल्याला अचानक राग आला आणि आपण त्या ठराविक लागलो आणि त्या प्रयोगाने आपण त्या वेगाने आपल्याला अचानक असे वाटले, पण ते अचानक आपण काय केल्याबद्दल आपल्याला तर सगळेच लेकरं. तो अचानक म्हणाला की देवा, आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने कराच पाहिजे आणि त्या वेगाने केल्याबद्दल आपल्याला ठरावीच लागलेच पाहिजे. आणि तो अचानक म्हणाला की आपण त्या वेगाने करतो आणि त्याच वेगाने करा पाहिजे. आणि त्या एखादी गोष्ट गाण्याबद्दल आणि गाणे आणि चित्र आणि दुसऱ्या गोष्टीत आपण प्रयोग करू. एखादी गोष्ट ठरायला लागले नव्हते, पण त्या एका विभाग जगाने आपल्याला एखादी गोष्ट ठरायला लागली पाहिजे आणि त्या गोष्टीला आपण अचानक बोललं पाहिजे आणि त्या आपण त्या गोष्टीला अचानक केल्याबद्दल ते सगळे म्हणतात, अरे आपण गाणे गाऊ आणि चित्र खेळू. तो म्हणतात की आपण गाणे गाऊ आणि चित्र काढू. आणि तो अचानक म्हणते, जाऊ दे रे, चित्र काय नाही काढायचे, आपण तर असे कसे खेळूच ना, चल. तो म्हणते, चल कबड्डी खेळू आपण.
तो लगेच म्हणते, कबड्डी नाही खेळायची, चित्र काढायचं. आणि तर त्याला काय वाटले नव्हते, पण आपण चित्र काढायचे असे म्हणले होते, पण त्याला काहीच विशेष ठरवायचे नव्हते. आणि त्या अचानक डोलबाजाने आपण त्या वेगाने केल्याचबद्दल आपल्याला काही ठराय लागले नव्हते आणि त्या वेगाने आपण त्या वेगाचे ठराविक लागले नव्हते. आणि त्या एखाद्या गोष्टीला आपण अचानक म्हणलो की अरे, आपल्याला काही ठराय लागले नव्हते आणि अचानक प्रयोगाने आपल्याला विभाग असे म्हणले जाते. आणि तो लगेच म्हणते, असे कसे झाले? तेव्हा आपल्याला काही विशेष ठरवायचे लगेच नाही, पण ते आपल्याला काही ठरायला लागले नाही. आणि तो अचानक म्हणाला की बाबू, आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने कराच पाहिजे. आणि तो लगेच म्हणते की आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने कराच पाहिजे ना. तो लगेच म्हणते की बाळा, आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने कराच नाही पाहिजे. आणि तो लगेच म्हणते की आपण त्या वेगाने करतो त्याच वेगाने करा. आणि शिकत असताना आपण असे कसे म्हणतो आणि आपण धिंगाणा करतो आणि याबद्दल गाणे गातो आणि चित्र काढतो. आणि गाणे गायचे हे आपल्या शाळेत नसते. आपण गाणे नसताव गावात. आपल्याला काही वाटते चित्र काढाव, आपण अभ्यास कराव. आपल्याला काही वाटले नव्हते, पण इथे आपल्याला काही अचानक वाटले नव्हते. आणि पण मी इथंच माझी गोष्ट. धन्यवाद.